शुभम गुप्ता महानगरपालिका आयुक्त यांची तडकाफडकी बदली, नवीन अधिकारी कोण? सांगली. राज्यात नवीन सरकार स्थापन होऊन 3.5 महिन्याचा काळ उलटून गेला तरी प्रशासनातील खांदेपालट काही थांबताना दिसत नाही. गेल्याच आठवड्यात राज्यातील 6 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या होत्या. आत्ताही 5 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. त्यामध्ये पालघर झेडपीचे मुख्य कार्यकारी अधिकारी BH Palve यांची बदली मुंबईतील महाराष्ट्र राज्य वित्तीय महामंडळ येथे व्यवस्थापक संचालकपदी करण्यात आली आहे. तर मनोज रानडे यांची बदली पालघर या ठिकाणी CEO म्हणून करण्यात आली आहे. 2020 बॅचच्या मध्य प्रदेश कॅडरच्या IAS अधिकारी अंजली रमेश यांना महाराष्ट्रात आणण्यात आलं असून त्यांच्याकडे हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी पदाचा पदभार देण्यात आला आहे. शुभम गुप्ता महानगरपालिका आयुक्त सांगली यांना विदर्भ वैधानिक विकास मंडळ नागपूर येथे सदस्य सचिवपदी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.